Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. घरगुती गणेश मूर्ती विसर्जन सेल्फी विसर्जन वृत्तपत्र प्रकाशन स्पर्धाचे बक्षीस वितरण. सोलापूर महानगरपालिकेमार्फत सर्व नागरिक व सार्वजनिक गणेश मंडळांना आवाहन करण्यात आले होते. सर्वत्र कोविड नाईन्टीन या संसर्गजन्य विषाणूमुळे कोरोना आजाराचा प्रादुर्भाव असल्यामुळे या पार्श्वभूमीवर गणेशोत्सव काळात गणेश मूर्ती विसर्जन या दरम्यान नागरिकांची गर्दी होऊ नये व सोशल डिस्टन्सिंग पालन होणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच कोविड नाईन्टीनमुळे संसर्गजन्य उद्भवलेल्या परिस्थितीचा विचार करता गणेश मूर्ती विसर्जन घरगुती साध्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने राज्यस्तरीय तसेच स्थानिक वृत्तपत्रे यांचे मार्फत नागरिकांमध्ये पर्यावरणपूरक तसेच घरगुती पद्धतीने गणेश मूर्ती विसर्जन करण्याकरिता जनजागृती होणे कामी सोलापूर महानगरपालिकेकडून घरगुती गणेश मूर्ती विसर्जन सेल्फी विसर्जन वृत्तपत्र प्रकाशन स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये नागरिकांनी आपले गणेश मूर्तीचे घरगुती विसर्जन करतेवेळी गणेश मूर्ती समवेत सेल्फी घ्यावयाचा असून सदर फोटो हे राज्यस्तरीय तसेच स्थानिक वृत्तपत्रांनी आपले वृत्तपत्रामधून प्रकाशित करावयाचे होते. त्यानुसार सोलापूर शहरातील दैनिक सकाळ यांना राज्यस्तरीय वृत्तपत्रातून पहिले बक्षीस चार लाख रुपये व राज्यस्तरीय वृत्तपत्रानंतर द्वितीय बक्षीस दैनिक दिव्य मराठी तीन लाख रुपये यांना, तर स्थानिक वृत्तपत्रातून दैनिक जनमत यांना पहिले बक्षीस तीन लाख रुपये तर स्थानिक वृत्तपत्रातून द्वितीय बक्षीस दैनिक सुराज्य दोन लाख रुपये व सन्मानचिन्ह देऊन महापौर श्री कांचना यन्नम व महापालिका आयुक्त शिवशंकर यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी सभागृह नेते शिवानंद पाटील, विरोधी पक्षनेते अमोल बापू शिंदे, परिवहन सभापती जय साळुंखे, गटनेते चेतन नरोटे, गटनेते आनंद चंदन शिवे, गटनेते रियाज खरादी, उपायुक्त धनराज पांडे, प्रशासनाधिकारी कादर शेख, स्वप्नील सोलंकर आदी मान्यवर उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.